कराडमधील सुरुची महिला ग्रंथालयात स्थानिक लेखकांचा सत्कार आणि यशस्वी विद्यार्थ्यांचे कौतुक समारंभाचे आयोजन करण्यात आले. सुरुची महिला ग्रंथालयाचे सुवर्ण महोत्सवी वर्ष असून त्यानिमित्ताने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी लेखक अभयकुमार देशमुख, विजय माळी, डॉक्टर सौ सविता मोहिते, विद्याधर म्हैसकर, डॉक्टर सौ वर्षा कुलकर्णी आणि सौ गौरी परचुरे यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाचे अध्यक्ष सारंग बेलापुरे आणि संस्थेच्या अध्यक्षा डॉक्टर सौ शर्वरी बेलापुरे यांच्या हस्ते उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. तसेच इयत्ता दहावी आणि बारावीचे विद्यार्थ्यांचेही यावेळी कौतुक करण्यात आले. या कार्यक्रमाचे नियोजन ग्रंथालयाचे ग्रंथपाल कोमल कुंडलकर, सहाय्यक नेहा गरुड, वर्षा यादव यांनी केले. ग्रंथालयाच्या अध्यक्षा डॉक्टर सौ शर्वरी सारंग बेलापुरे यांनी सूत्रसंचालन केले. उपस्थित मान्यवरांकडून विद्यार्थ्यांना विविध क्षेत्रांमधील करिअरच्या संधी याविषयीचे मोलाचे मार्गदर्शन केले. TheBestThink team, Karad. मे अभय कृषी उद्योग, आराध्य ट्रेडर्स, कराड. अडतीस वर्षाची विश्वसनीय परंपरा. आमच्याकडे शेती उपयोगी सर्व साहित्य मिळेल. कीटकनाशके, बी बियाणे, खते तसेच battery pump, H T P pump, हात पंप, टोकन यंत्र, सायकल कोळपे, ताडपत्री, कडबाकुट्टी, house pipe, petrol pump, earth fogger, drip injector, water pump, grass cutter, chainsaw, weeder, headlamp तसेच सर्व साहित्यांचे स्पेअर पार्ट मिळतील. आमचा पत्ता पाच नंबर गेट समोर, कृष्णा बँके शेजारी, शनिवार पेठ, market yard, Karad four one five one one zero. संपर्क देशमुख बंधू eight six zero zero seven seven one two three आणि nine five two seven six two nine six two five.